शेतकरी मित्रांनो नमस्कार. पालवी ॲग्रिकोमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये काही पिकं अशी पाहिजे असतात की ज्या पिकांमधून आपल्याला एक शाश्वत उत्पन्न आपण पाहत असतो. तर या शाश्वत उत्पन्नामध्ये एक असं पीक आहे जे आपल्याला साधारणतः येणाऱ्या 80 ते 90 दिवसामध्ये चांगलं उत्पादन देऊन जातं. हे कोणतं पीक आहे? तर मित्रांनो, हे आहे डांगर. डांगर म्हणजेच याला काशीफळ सुद्धा म्हणतात किंवा लाल भोपळा सुद्धा म्हणतात. याची जी लागवड आहे ही लागवड साधारण जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे केली जाते. तसेच नवरात्रामध्ये जास्त मागणी असल्यामुळे ह्या मालाला रेटसुद्धा चांगला मिळतो. तर मित्रांनो, याच काशीफळ म्हणजेच अर्थात डांगर या पिकाची आपण माहिती पाहणार आहोत. लागवड कशी करावी, त्याला खत व्यवस्थापन कसं करावं, त्याच्यासोबत त्याचं कीड नियंत्रणासाठी काय उपाययोजना करावी, ही सगळी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर पालवी ॲग्रिको या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, याची लागवड कशी करावी? लागवडी अगोदर आपल्याला शेतमशागत करणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर शेतमशागत करताना चांगली नांगरणी तसेच रोटावेटर मारून क्षेत्र जे आहे हे व्यवस्थित असावं. यासोबत आपल्याला जर डांगर उत्पादन घ्यायचं असेल तर शेणखताचा डोस देणं अतिशय गरजेचं आहे, कारण या पिकाला तुम्ही कोणतंही पीक जर पाहिलं तर शेणखतामध्ये डांगर अतिशय चांगल्या प्रमाणात येतं. या क्षेत्रामध्ये जवळजवळ एकरी 20 ट्रेलर एवढं शेणखत याच्यामध्ये वापरलेलं आहे. त्यामुळे यावेळी अशा पिकांना उत्पादन जास्त निघण्यासाठी मदतही होते. तर त्याची लागवड कशी करावी? तर साधारण तुम्ही जर इकडे पाहिलं तर डाळिंब पिकामध्ये याचा आंतरपीक म्हणून डांगर हे पीक घेतलेलं आहे. परंतु सरासरी 7 बाय 1.5, 7 बाय 2, 8 बाय 1.5, 8 बाय 2 किंवा 9 बाय 1.5, 9 बाय 2 अशा पद्धतीने आपण लागवड करू शकतो. कमी अंतराची जर लागवड असेल तर याच्यामध्ये दाटी होण्याची जास्त शक्यता असते. दाटी जर जास्त झाली तर आपल्याला फवारणी असेल किंवा इतर काम असतील तर ती याच्यामध्ये सुद्धा अडचणी खूप येतात. म्हणून शक्यतो 7 फूट पेक्षा जास्त अंतराचा बेड असावा किंवा कमीत कमी 7 फूट तरी असावा, जेणेकरून याच्यामध्ये अंतर जे आहे हे मेंटेन राहतं आणि अंतर मेंटेन राहिल्यामुळे आपल्याला याच्यामध्ये हवा खेळती राहते, डांगराचं वजन चांगलं भरतं आणि त्याच्यामध्ये कीडसुद्धा जास्त नसते. तर आता याची लागवड जी आहे, साधारण हा बेड जो आहे हा 14 फुटी बेड आहे. 14 फुटी बेडवर तुम्ही जर पाहिलं तर साधारण अंतर जे आहे हे दोन झाडामधलं 2 फूट आहे, तसेच दोन बियांमधलं जे अंतर आहे हे 1 फूट आहे. दोन्हीमध्ये 2 लॅटर टाकलेले आहेत, जे लॅटर आहेत 20 mmचे, म्हणजेच थोडक्यात एका बेडवर साधारण 8 फूट अंतरामध्ये 4 बिया एका बाजूने तसेच 4 बिया दुसऱ्या बाजूने अशा पद्धतीने 8 बिया दोन झाडांच्या मध्ये लागवड केलेल्या आहेत. यामुळे काय होणार आहे की अंतर मेंटेन होतं, तसेच एक बाजूचं झाड इकडच्या बाजूला पडणार आहे आतमध्ये, तसेच दुसऱ्या बाजूचं झाड जे आहे हे पलीकडे पडणार आहे. यामुळे काय होणार आहे की अंतर सुटसुटीत राहणार आहे आणि याच्यामध्ये अडचण होणार नाही. तसेच बेड मोठा असल्यामुळे इकडचा वेल साधारण 7 फुटापर्यंत जाऊ शकतो, तर तिकडचा जो वेल आहे हा जरी 7 फुटापर्यंत आला तरी सुद्धा मध्ये गॅप जो आहे हा राहतो. यामुळे काय होतं तर अंतर मेंटेन राहतं आणि अंतर मेंटेन असेल तर कीड नियंत्रण सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने करता येतं. आता याला खत व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करू शकतो? तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं तर तुम्हाला सांगितलं की शेणखत.
शेणखत टाकल्यानंतर दाणेदार खत आपण बरेच शेतकरी टाकतात, तर खत टाकताना नेमकं कोणतं खत टाकावं की जेणेकरून आपल्याला त्या खतावर जास्त खर्च पण व्हायला नको, त्यासोबत ते खताचा पैसा जो आहे हा व्यर्थ जायला नको. मग याला चांगल्या वाढीचे खतं कोणती? तर डांगर हे पीक वेलवर्गीय आहे आणि वेलवर्गीय पिकाला आपल्याला नत्र जास्त प्रमाणामध्ये लागतं किंवा जास्त नत्र असलेली खतं वापरावी लागतात. तर याच्यामध्ये आपण 24-24 किंवा 28-28-0 ही बॅग एक प्रति एकरसाठी एक बॅग वापरायची. ही एक बॅग वापरल्यानंतर आपल्याला स्फुरद आणि पालाश याकडेही फोकस करायचा आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण 24-24 किंवा 28-28 सोबत MOP म्हणजेच म्युरेट ऑफ पोटॅशसुद्धा वापरू शकतो किंवा अगदीच याच्यामध्ये झालं तर अमोनियम सल्फेट प्रति एकर एक बॅग, तसेच 10-26-26 याचाही वापर करू शकतो किंवा 9-24-24 किंवा 8-21-21 असाही वापर करू शकतो. जमिनीतून हुमणी अळीचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी ट्रायकोडर्मा वर्डी या दाणेदार पावडरचा आपल्याला वापर करायचा किंवा दाणेदार खताचा आपल्याला याच्यामध्ये प्रति एकर 1 किलो ते 4 किलोपर्यंत जसं प्रमाण असेल त्या पद्धतीने आपल्याला त्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून जमिनीतून येणारी हुमणी अळी पिकांवर अटॅक करणार नाही. त्या अशा पद्धतीचं खत व्यवस्थापन आपल्याला याच्यामध्ये करायचं असतं. अधिक उत्पादन घेण्यासाठी आपण याच्यामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट, MOP तसेच 24-24 किंवा अमोनियम सल्फेट असंही 3 कॉम्बिनेशन असलेलं खतांचं व्यवस्थापन करू शकतो. जर शेणखत तुम्ही केलेलं असेल तर दाणेदार खतामध्ये तुम्हाला जास्त खर्च करण्याची गरज पडत नाही. त्यामुळे तुम्ही जे काही ऑप्शन तुम्हाला दिलेले आहेत त्या पद्धतीने तुम्ही त्याचा वापर हा आपल्या पिकामध्ये करू शकता. आता कीड नियंत्रण कसं करावं? तर मित्रांनो, साधारण 45 दिवसापर्यंत आपल्याला स्टिकी ट्रॅप याच्यामध्ये लावणं गरजेचं असतं. याच्यामध्ये पिवळ्या आणि निळ्या कलरचे चिकट सापळे जे आहेत, ज्याला स्टिकी ट्रॅप आपण म्हणतो, तर यांची लागवड, यांची फिटमेंट करायची असते. तर ही आता ही कशी बसवावी? तर साधारणतः एका एकरसाठी 25 ते 40 पर्यंत ट्रॅप आपण याच्यामध्ये बसवू शकतो. डांगर हे पीक असं आहे की याच्यावर रसशोषक किडींचा प्रादुर्भाव हा जास्त होण्याची शक्यता असते. त्यामुळे स्टिकी ट्रॅप इथं तुम्हाला जेवढे जास्त होतील तेवढे जास्त बसवावे, कारण स्टिकी ट्रॅप जर जास्त बसवले तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला किडींचं नियंत्रण अगदी सहज होतं. त्यासोबतच 45 दिवसाच्या नंतर आपल्याला वापरायचा असतो फेरोमेन ट्रॅप, अर्थात मधुमक्षिका किंवा मक्षिकारी सापळे. हे सापळे कशासाठी? तर डांगर पिकावर फक्त एकच घातक कीड असते, ज्याला आपण फळमाशी म्हणतो. फळमाशीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला फुलोरा अवस्थेपासून 90 दिवसापर्यंत नियंत्रण करणं गरजेचं असतं. मग ह्या 45 दिवसामध्ये मक्षिकारी सापळे अगदी आरामात काम करतात 45 दिवसामध्ये. त्यामुळे 45 दिवसाचा कालावधी सुरू झाला, 45 किंवा 46व्या दिवशी आपल्याला आपल्या पिकामध्ये साधारण प्रति 5 गुंठ्यामध्ये एक मक्षिकारी सापळा बसवायचा आहे. प्रति एकरसाठी 8 ते जास्तीत जास्त 10 ते 12 सापळे आपल्याला याच्यामध्ये बसवायचे, जेणेकरून जी काही फळमाशी पिकावर अटॅक करते तर त्याच्यापासून आपली सुटका होते. तसेच आपल्या फवारण्याही खूप वाचतात. जर कीड नियंत्रण करण्यासाठी स्टिकी ट्रॅप तसेच फळमाशी नियंत्रण करण्यासाठी फेरोमेन ट्रॅप म्हणजेच मक्षिकारी सापळे जर आपण याच्यामध्ये लावले तर साधारणतः 2 ते 3 फवारण्या आपल्याला याच्यामध्ये लागतात. त्याच्यापेक्षा जास्त फवारण्यांची गरज आपल्याला या पिकामध्ये पडत नाही. तसेच यामध्ये आपल्याला शेवटच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस आपल्या फळांची फुगवण चालू असते, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला कॅल्शियमची डेफिशियन्सी जाणवू शकते. तर अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला ही परिस्थिती जाणवलीच तर अशा परिस्थितीमध्ये कॅल्शियम नायट्रेट 4 किलो किंवा कॅल्शियम ऑक्साईड 2 किलो प्रति एकर असा आपल्याला याचं प्रमाण घ्यायचं आहे. तसंच अर्धा किलो म्हणजेच 500 ग्रॅम बोरॉन प्रति एकर याचं आपल्याला एकत्रित मिश्रण करून ड्रिंचिंगद्वारे म्हणजेच आळवणीद्वारे याचं द्यायचं आहे. हे केल्याने आपल्याला जी काही कॅल्शियम डेफिशियन्सी आहे तर ही जाणवणार नाही, अर्थात याचा फायदा आपल्याला त्या ठिकाणी होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण कीड व्यवस्थापन, त्यासोबतच फळमाशीचं नियंत्रण, खत व्यवस्थापन अगदी डांगर पिकामध्ये अगदी सहज करू शकतो. आता उत्पन्नाचा जर विचार केला तर कमीत कमी प्रति एकरमध्ये 15 टन डांगर एवढा निघतो. जास्तीत जास्त 30 टनापर्यंत डांगर जाण्याची शक्यता असते. व्हरायटी याच्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या असतात. गोल आकाराची व्हरायटी, लांब आकाराची व्हरायटी, या प्रत्येक व्हरायटीचं वजन वेगवेगळं असतं. त्यामुळं याच्यात जे उत्पन्न मिळतं हे कमी जास्त भरू शकतं. बाकी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कळवा. माहिती जर आवडली असेल तर पालवी ॲग्रिको या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा. तसेच माहिती शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.